Vengurla तालुका शिवसेनेची विभागनिहाय बैठक आज तालुक्यामध्ये घेण्यात आली आणि संपूर्ण तालुक्यामध्ये, विशेष करून या संपूर्ण मतदारसंघामध्ये या भागाचे सन्माननीय आमदार दीपकभाई केसरकर, महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री यांनी गेल्या 3 टर्ममध्ये आमदार म्हणून काम करत असताना आणि आता महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री म्हणून काम करत असताना सातत्याने या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सर्व क्षेत्रातील, सर्व भागातील विकासात्मक कामाला सातत्याने निधीची ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता असेल मोठ्या प्रमाणात निधी दिला आणि हा निधी देत असताना ती ग्रामपंचायत, ती पंचायत समिती, ती जिल्हा परिषद कोणत्या पक्षाची आहे हे न बघता माझ्या तालुक्यातील, माझ्या मतदारसंघातील, माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सगळ्या लोकांना या ठिकाणी सर्व सुविधा मिळाल्या पाहिजेत. त्या मग आरोग्याच्या असो, त्या मग शैक्षणिक स्वरूपाच्या असो, त्या मग रस्त्यासंदर्भातल्या असो, त्या मग ब्रिज संदर्भातील असो, या सर्व सुविधा ह्या माझ्या मतदारसंघामध्ये सातत्याने लोकांचा आरोग्याचा प्रश्न असो, सर्वांना ह्या सुविधा मिळण्यासाठी सातत्याने मोठ्या प्रमाणात निधी हा दिला. आपण मागचं न बघता आज या बजेटमध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर गेले अनेक वर्ष, गेल्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये vengurla तालुक्यामध्ये समुद्राच्या दिशेने जो पर्यटनाचा विकास होतो, या विकासाचा एक राज्यस्तरीय नसेल तर देशामध्ये नसेल जगामध्ये जगाचा लक्ष वेधून घेणारा असा पाणबुडीसारखा प्रकल्प गेले अनेक वर्ष हा विकास थांबला होता. या प्रकल्पाला पैसे मंजूर होऊन सुद्धा सुमारे 25 कोटी एवढा निधी 5 वर्षापूर्वी MTDCकडे वर्ग करण्यात आला होता, परंतु तात्कालीन सरकारने याच्यामध्ये चालना न दिल्यामुळे सातत्याने पाठपुरावा करून या बजेटमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि फायनान्स मिनिस्टर अजितदादा पवार यांच्या माध्यमातून सुमारे 60 कोटी एवढा निधी आज या प्रकल्पासाठी मंजूर केलेला आहे. या प्रकल्पाने या भागातीलच नाही तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि विशेष करून आजूबाजूच्या राज्यामधील सुद्धा लोक या पाणबुडीचा आस्वाद घेण्यासाठी या वेंगुर्ल्यामध्ये येतील. वेंगुर्ल्यामध्ये पर्यटनदृष्ट्या हा प्रकल्प म्हणजे वेंगुर्ल्याच्या बंदरपासून सुमारे 8 किलोमीटर समुद्रामध्ये हा प्रकल्प होणार आहे आणि ही पाणबुडी समुद्राच्या 30 मीटर खोल अशा पद्धतीने त्याची रचना आणि त्याच्यामध्ये पर्यटकांना सर्व प्रकारच्या सुविधा या त्या पाणबुडीमध्ये असणार आहेत. आणि ही पाणबुडीचा प्रकल्प सुरू झाल्यानंतर खऱ्या अर्थाने या भागातील मच्छीमार असतील, या भागातील छोटे छोटे उद्योग करणारे रिक्षाचालक असतील, छोटे छोटे स्टॉलधारक असतील, या सर्वांच्या उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होणार आहे. आणि खऱ्या अर्थाने जी पर्यटनाच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला जो या ठिकाणी पैसा त्यांच्या डायरेक्ट खिशात जाणार आहे, याचं जे माध्यम गेले अनेक वर्षापासून दीपकभाईंचं स्वप्न होतं ते साकार होणार आहे, हे सांगायला मला अतिशय आनंद होतो. म्हणूनच सातत्याने अशा प्रकारची विकास कामं करत असताना यावर्षी सुद्धा वेगवेगळ्या योजना राज्य सरकारच्या माध्यमातून लोकांच्या करता, महिलांच्या करता, मग त्या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, 3 सिलेंडर माफ करण्याची योजना असेल, वेगवेगळ्या माध्यमातून लोकांना अन्य फॅसिलिटी देण्याच्या योजना असतील, या योजनांकरता लागणारा पैसा हा मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे आणि त्याची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये केल्यामुळे मुख्यमंत्री महोदयांनी काही विकास कामांना निधी कमी दिला आहे. याचा अर्थ या भागामध्ये निधी देणार नाही असं नाही, विरोधक याचा अपप्रचार करू शकतात, म्हणून मी सांगतो सुमारे या भागामध्ये पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून असेल, दीपकभाई या माध्यमातून सुमारे 15 कोटी एवढा निधी हा बजेटमध्ये झालेला आहे, 30 कोटी निधी रस्त्यासाठी दिलेला आहे, सुमारे 100 कोटी एवढा निधी सुद्धा या बजेटच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये दीपकभाईंच्या माध्यमातून आला. याच्या व्यतिरिक्त पाणबुडीचा निधी असेल हा 60 कोटी आहे. याच्या व्यतिरिक्त बंदर सुशोभीकरणासाठी 43 कोटी असतील, यानंतर बंदरवरती बंधाऱ्यासाठी 23 कोटी असतील, यानंतर vengurla बंदरवर समुद्राच्या दिशेने आपण एक नवीन ब्रिज तयार करतोय जो 9 मीटर समुद्राच्या दिशेने असणार आहे, त्याच्यासाठी 12 कोटी असतील. वेंगुर्ल्यामध्ये स्टेडियममध्ये आपण संपूर्ण या कोकणामध्ये अतिशय देखणं असं स्टेडियम आपण या ठिकाणी त्याच्या सर्व सुविधायुक्त असं स्टेडियमचा कायापालट करणार आहोत. त्यासाठी सुमारे 14 कोटी एवढा निधी या ठिकाणी मंजूर संबंधित मंत्री महोदय संजय बनसोड साहेब यांनी दिलेला आहे. त्यानंतर बरेच दिवस ह्या भागातील युवकांचा, जे आमचे युवक खेळाडू आहेत, त्यांचं सातत्याने मागणी दीपकभाईकडे होती की या ठिकाणी इंडोर स्टेडियम व्हावं, इंडोर खेळासाठी, म्हणजे खो खो असेल, या ठिकाणी बास्केटबॉल असेल, या ठिकाणी ज्या अन्य सुविधा असतात इंडोर ग्राउंडमध्ये, त्याचं इंडोर ग्राउंडसाठी सुद्धा सुमारे 4 कोटी एवढा निधी माननीय बनसोड साहेबांनी मंजूर केलेला आहे. त्याचं अंदाजपत्रक सुद्धा तयार झालेलं आहे. थोड्याच दिवसामध्ये त्याचं सुद्धा आपण भूमिपूजन करणार आहोत. अशा अनेक विकासात्मक कामं होत असताना आणि खऱ्या अर्थाने लोकांना सिंधुरत्न या योजनेमधून सुद्धा आता आचारसंहिता उठलेली आहे. याच्यामध्ये सुद्धा आपण मच्छीमारांकरता, बचत गटांकरता, वेगवेगळ्या बागायतदारांना या ठिकाणी आपण ताडपत्रे दिलेले आहेत, त्याच्यानंतर क्रेट दिलेले आहेत. अशा अनेक सुविधा पुढच्या ह्या एक महिन्याच्या कालखंडामध्ये सिंधुरत्न योजनेतून सुमारे 50 कोटी एवढा निधी सुद्धा आपण वेगवेगळ्या पद्धतीने लोकांना देणार आहोत. आणि मला खात्री आहे यामुळेच खऱ्या अर्थाने लोक सुखी होणार आहेत, समाधानी होणार आहेत. आरोग्याचा प्रश्न होता, आम्ही सुद्धा या वेंगुर्ल्याच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये काही सुविधांची पूर्तता करायची होती, त्या सुविधासुद्धा पूर्ण करण्यासाठी त्याचे प्रयत्नसुद्धा आम्ही केलेले आहेत. आणि असं सर्व काम करत असताना आमच्या या भागाचे सन्माननीय आमदार, सन्माननीय मंत्री महोदय यांचा वाढदिवस लोकांच्या सहभागातून, लोकांच्या उत्स्फूर्त अशा पाठिंब्यामधूनच vengurla तालुका shivsena, सावंतवाडी दीपकभाई केसरकर मित्रमंडळ यांच्या माध्यमातून आपण हा साजरा करतोय. वेंगुर्ल्यामध्ये सुद्धा त्याचे आपण वेगवेगळे उपक्रम हाती घेतलेले आहेत. विशेष करून दीपकभाई हे देवाची सातत्याने साईबाबावर विश्वास ठेवणारे दीपकभाई आहेत. सातत्याने त्यांचं या ठिकाणी त्यांच्यावर बरीच श्रद्धा आहे, आपण सर्वांना ज्ञात आहे. मग अशा वेळी काहीतरी देवाच्या माध्यमातून सुद्धा एक छोटासा मारुतीचे मंदिर या ठिकाणी अभिषेक करायचा, हा अभिषेकाचा कार्यक्रम आम्ही शिवसेनेच्या वतीने भाजी मार्केटमध्ये ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे या भागातील आमच्या युवकांना व्हॉलीबॉलसारखी स्पर्धा, जे आमचे वेंगुर्ल्यातील उभादांडा मित्रमंडळ आहे, मानसेश्वर मित्रमंडळ, त्यांची व्हॉलीबॉल स्पर्धा ही राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय आणि देशपातळीवर सुद्धा हे युवक खेळलेले आहेत. त्यांना सुद्धा प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांच्या मागे सुद्धा एक आमदार म्हणून उभं राहिलं पाहिजे, म्हणून व्हॉलीबॉलसारखी स्पर्धासुद्धा आम्ही त्या दिवशी ठेवलेली आहे. त्याचंसुद्धा उद्घाटन सकाळी 8:30 वाजता होणार आहे. त्यानंतर प्रत्येक vengurla शहरातील शाळांना प्राथमिक शाळेमध्ये जाऊन आमचे vengurla चे shivsena शहर प्रमुख उमेश शेरम यांच्या माध्यमातून आपण झाडांचं वाटप सुद्धा या ठिकाणी करणार आहोत. त्याचप्रमाणे गेली अनेक वर्ष vengurla तालुक्यामध्ये वेताळ प्रतिष्ठान ही जी संस्था आहे तुळशीची, या संस्थेला आपण वेळोवेळी या ना त्या माध्यमातून लोकांच्या रुग्णांच्या सोयीकरता रुग्णांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लाभ मिळावा म्हणून या त्या पद्धतीनं वेगवेगळ्या उपक्रमामध्ये मदत करत असतो. परंतु त्यांच्या मागणीनुसार, त्यांनी केलेल्या मागणीनुसार आपण रक्तदान शिबिर घेतलं होतं. त्या शिबिरामध्ये दीपकभाईंना शब्द दिला होता की आम्ही आपल्याला आपल्या या प्रतिष्ठानला एक रुग्णवाहिका उपलब्ध करून देऊ. ही त्यांची जी काय मागणी होती ती दीपकभाईंनी पूर्ण केलेली आहे आणि अतिशय अत्याधुनिक अशी आपल्या सर्वांना माहिती असेल की चिपळूणमध्ये जे भक्तश्रेष्ठ कमलाकर वालावलकर म्हणून जे हॉस्पिटल आहे त्यांचा ट्रस्टमार्फत आपण या ठिकाणी त्यांना एक चांगली अशी अद्ययावत रुग्णवाहिकासुद्धा त्या दिवशी प्रदान करणार आहोत. ती रुग्णवाहिका उद्या सकाळपर्यंत vengurla मध्ये या ठिकाणी येईल आणि लोकांच्या सोयीसाठी, लोकांच्या सेवेसाठी ती रुग्णवाहिकासुद्धा दीपकभाईंच्या वाढदिवसादिवशी आम्ही लोकार्पण सोहळा या ठिकाणी करणार आहोत. तसंच वेंगुर्ल्यातील तमाम जनतेला, तमाम रसिकांना या ठिकाणी दशावतार नाट्य महोत्सव, हे दशावतारी जे कलाकार आहेत त्यांनासुद्धा, त्यांच्या कलागुणांना सुद्धा वाव मिळाला पाहिजे. त्यांच्यासुद्धा कला हे लोकांच्याकरिता लोकांमध्ये त्या या ठिकाणी आले, लोकांच्या समोर आल्या पाहिजेत. आपणा सर्वांना माहिती आहे की दशावतार हा पूर्ण आपल्या कोकणामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं दशावतार नाट्य महोत्सव असतो. दशावतारी मंडळ काम करत असतात. त्यांच्यासुद्धा कलागुणांना वाव मिळण्यासाठी दशावतारी महोत्सवसुद्धा आम्ही या ठिकाणी 18 तारीखला ठेवलेला आहे. 3 दिवस हा महोत्सव चालणार आहे. तो सुद्धा आम्ही vengurla तालुका shivsena आणि सावंतवाडी दीपकभाई केसरकर मित्रमंडळ यांच्या वतीने या ठिकाणी साजरा करणार आहोत. याला सुद्धा लोकांनी उत्स्फूर्त असा पाठिंबा द्यावा, उत्स्फूर्त असं लोकांना येऊन त्याचा आस्वाद घ्यावा, अशा पद्धतीची या ठिकाणी विनंती सुद्धा मी या आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करतो आहे. आणि हे सर्व करत असताना आमच्या shivsena पक्षाचे पदाधिकारी, मग या ठिकाणी तालुका प्रमुख नितीन मांजरेकर असतील, आमचे जिल्हा संघटक सुनील डोबळे असतील, आमचे शहर प्रमुख उमेश येरम असतील, आमचे उपजिल्हा प्रमुख या ठिकाणी मोरजकर असतील, बंड्या मोरजकर असतील, त्याचप्रमाणे सर्व आमचे उपविभाग प्रमुख, आमच्या shivsena तालुक्याचे सर्व पदाधिकारी तालुका संघटक बाळा दळवी असतील, सर्व मंडळीच युवकांचे, आमचे युवक तालुका प्रमुख असतील, महिला संघटिका असतील, सर्वजण अतिशय चांगल्या पद्धतीने हा दीपकभाईचा वाढदिवस साजरा व्हावा यासाठी प्रयत्न करतायत, स्वतः कष्ट घेत आहेत आणि आम्हाला खात्री आहे की हे सर्व करत असताना दीपकभाईंना आजच्या या पत्रकार परिषदेच्या अनुषंगाने उदंड आयुष्य मिळो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि सातत्याने अशा प्रकारचे उपक्रम फक्त वाढदिवसा दिवशी साजरा न करता लोकांना सातत्याने या सर्व गोष्टी समर्पित करण्यासाठी दीपकभाई तत्पर असतात. म्हणून आम्ही सुद्धा वेळोवेळी लोकांचे जे जे कामं असतील, जे जे प्रॉब्लेम असतील ते सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करू अशा पद्धतीची या ठिकाणी आजच्या पत्रकार परिषदेच्या अनुषंगाने मी ग्वाही देतो.